नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात असणाऱ्या रत्नागिरी ते नागपूर या हायवेच्या थोडं नजी नजीक असलेलं सेवालय हॅपी विलेज या संस्थेचे संस्थापक रवी बापटले आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांना त्याच सेवालयात की जिथं एच आय व्ही बाधित बालकं, काही एच आय व्ही बाधित जोडपी राहतात आणि या सेवालयात राहणाऱ्या धाराशिव तालुक्यातील ढोकी परिसरातील ढोकी पोलीस स्टेशन कार्य कार्यक्षेत्रात येणाऱ्या एका गावातील एका मुलीनं की जी सेवालयात सलग दोन वर्षे राहिली होती, तिथला तिनं अनुभव घेतला होता. त्या मुलीनं ढोकी पोलीस स्टेशनला आपल्यावर सेवालयातीलच एका तरुणानं अत्याचार केला आहे, तो माझ्यावर सतत अत्याचार करत होता. आपण संस्था संस्थेच्या प्रमुखांना कल्पना देऊनही माझ्या तक्रारीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि माझा लातूर येथील एका रुग्णालयात गर्भपात पण केला अशा आशयाची तक्रार ढोकी पोलीस स्टेशनला दिली. ढोकी पोलीस स्टेशनचे पोलिसांनी सेवालय संस्था काय आहे, त्या संस्थेचे प्रमुख कोणतं काम करतात, त्यांचा एकूण स्वभाव तसा आहे का, ही संस्था दुसऱ्या वर्गात प्रकारची आहे का, म्हणजे नुसतं नावाला संस्था आणि उद्योग दुसरे करणारे, याची तपासणी करून तो अर्ज दाखल करून घ्यायला हवा हवा होता. मात्र तसं काही झालं नाही आणि त्या कार्यतत्पर पोली ठाणे इन्चार्जनी त्या मुलीचा अर्ज नोंदवून घेतला, पास्को अंतर्गत तक्रार पण एफ आय आर पण केला आणि सेवालय ही संस्था औसा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येते म्हणून हा गुन्हा शि औसा पोलीस स्टेशनकडे वर्ग केला. औसा पोलिसांनीही त्यांना सर्व माहीत असूनही एकदा तक्रारच दाखल झाली, त्यात ही पास्कोसारखा सारखं कलम लावले म्हणल्यानंतर त्यांनी सेवालयात येऊन रवी, त्यानंतर त्या सेवालयात काम करणाऱ्या दोन दोन महिला, आणखी एक कर्मचारी अशा चौघांना ताब्यात घेतलं आणि न्यायालयासमोर उभं केलं. न्यायालयानं त्यांना सुरुवातीला पोलीस कोठडी दिली. पोलीस कोठडी ही अठ्ठावीस जुलैला संपली आणि अठ्ठावीस जुलैला या सर्व यांना न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर एक जामिनासाठी संशयित आरोपीचा अर्ज दाखल करण्या क त्यांचे वकील करतात. रवी सर आणि त्यांच्या बाकी सहकाऱ्यांचे पण अर्ज दाखल करण्यात आले, पण लागलीच त्यावर जी सत्र न्यायालयानं सुनावणी झाली पण निकाल काही दिला नाही आणि रवी सर आणि त्यांच्या चार सहकाऱ्यांना सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जामीन दिला. पण जामीन देतानाही अट घातली की रवी यांनी लातूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात राहायचं नाही. हे तीन जिल्हे वगळता त्यांनी उर्वरित महाराष्ट्रात प्रकरणाचा पुढं हे होतं आहे किंवा त्यांना <clears throat> नियमित जामीन ज्यावेळेस मिळेल तोपर्यंत किंवा औसा पोलीस स्टेशन या प्रकरणातलं चार्जशीट न्यायालयात कधी दाखल करते तोपर्यंत हे त्यांना सेवालयापासून दूर असं रवी सरांना राहावं लागणार आहे. इकडे हे चालू असतानाच महिला आणि बालविकास बालकल्याण समिती जी आहे लातूर आणि धाराशिवची, त्यांनी मग इथून सेवालयात जी बालकं आहेत त्यांना दुसऱ्या संस्थेत स्थलांतरित करा क असा एक आदेश काढला. त्या आदेशाची अंमलबजावणीसाठी लातूरची बालकल्याण मंडळाची टीम तिथं गेली, पण मात्र त्या टीमला तेथील बालकांनी निक्षून सांगितलं, इथं आमच्या आम्हाला कुठला त्रास नाही, आमचं स संगोपन पालनपोषण ही संस्था योग्य प्रकारे करते, आम्ही तुमच तुम्ही सांगताल ति तिकडं कुठंच जाणार नाही, तुम्ही आमच्या पालकांनाही बोलवा, त्यांच्याशी चर्चा करा, मगच आम्ही ही करू, मात्र आम्ही कुठल्याही स्थितीत सेवालय सोडणार नाही असं त्यांनी ठाम सांगितलं. यातच बालकल्याण समितीच्या या निर्णयाला कोणीतरी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं आणि त्या आव्हाना ते दा उच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने दाखल करून घेतलं आणि त्यावर आजच नुकताच आजच शक्यता आजच उच्च न्याय न्यायालयाने बाल कल्याण समितीच्या निर्णयाला दोन आठवड्यासाठी स्थगिती दिल्याचं दिल्याचा निर्णय दिला असल्याचं कळतंय. असं काही सेवालयाच्या संबंधित लोकांकडून पण माहिती मिळते आणि उच्च उच्च न्यायालयातल्या काही वकिलांनी पण याला दुजोरा दिला आहे. त्यामुळं एक प्रकारे सेवालयातील रवी सरनी सांभाळ केलेल्या त्या बालकांना उच्च न्यायालयाच्या माध्यमातून का होईना दिलासा मिळाला आहे आणि रविसरा रविसर आणि सेवालयाच्या विरोधात जे कोणी काही कट कारस्थानं करतायत ते सपशेल तोंडावर आपटले आहेत असंच म्हणावं लागेल. धाराशिव जिल्ह्यातील मलकापूर येथ येथील एकनाथ सुभाष लोमटे महाराज, जे की ज्यांचं शालेय शिक्षण तेरखेडा येथील सुबोध विद्या मंदिरात झालेलं आहे, त्या एकनाथ लोमटे यांचे वडील सुभाष महाराज हे पण अध्यात्मातलं एक मोठं प्रस्थ होतं आणि त्यांच्याच गादीचा वारसा आता एकनाथ महाराज पुढं चालवत आहेत. त्या एकनाथ महाराजांच्या विरोधात बावीस जुलै अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस रोजी परळी येथील एका महिलेनं महाराजांनी आपल्याला एका खोलीत बोलावून आपला विनयभंग केला, आपल्या अश्लील व्हिडिओ चित्रफीत तयार करून समाजमाध्यमावर त्या व्हायरल करेल अशी धमकी देऊन अतिप्रसंग पण करण्याचा प्रयत्न केला, अशा आशयाची तक्रार येरमाळा तालुका कळंब जिल्हा धाराशिव येथील पोलीस स्टेशनला दिली होती. या तक्रारी दखल पोलिसांनी घेतली आणि महाराजांच्या विरोधात पास्को वगैरे आदी गुन्ह्या कलमाचा गुन्हा दाखल केला. महाराज काही दिवस फरार होते, मात्र काही दिवसांनी त्यांना पोलिसांनी पंढरपूर येथून अटक केली होती. या अटकेनंतर पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी आणि त्यानंतर जामीन असं जे न्यायालयीन प्रक्रिया असते तशी प्रक्रिया झाली. एकनाथ महाराज जामिनावर पण मुक्त झाले होते. या प्रकरणाची पुढं रेग्युलर सुनावणी झाली आणि सदरहू महिला कुठला तिनं जे आरोप केले ते आरोप आरोपाच्या सिद्ध होण्यासाठी पुरावेच देऊ शकली नाही आणि या पुराव्याअभावी मग एकनाथ लोमटे महाराज यांची परवा न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. महाराज निर्दोष महाराजांची निर्दोष मुक्तता होताच मलकापूर येथील दत्तधाममध्ये भक्तांनी एकत्र येत मोठा जल्लोष केला आणि आनंदही व्यक्त केल्याचं वृत्त आहे. महाराजांची न्यायालयासमोर खंबीरपणे बाजू मांडली ती ॲडव्होकेट रवींद्र मैदा मैंदाड आणि त्यांच्या सहकार्याने आणि त्यामुळंच त्यांची निर्दोष मुक्तता होऊ शकली. काल रत्नागिरी ते नागपूर या महामार्गावरील करजखेडा या गावाच्या चौकात जी दोन जे पतीपत्नींची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती ते हत्या करणारे जीवन चव्हाण आणि त्यांचे वडील हरिबा चव्हाण यांना पोली धाराशिव पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं पुण्यातून अटक केली आहे. त्यांना काल रात्री उशिरा अटक करून सकाळी धाराशिव येथे आणण्यात आलं होतं. त्यांना दु दुपारच्यापर्यंत त्यांची वैद्यकीय तपासणी वगैरे करून बेंबळी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं. तर बेंबळी पोलीस स्टेशन त्यांना धाराशिवच्या न्यायालयात हजर करेल आणि त्यांची पी सी मागेल आणि मग पुढं काय होतं ते आज उशिरापर्यंत पण पुढं येईल. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.